नमस्कार, आपण पाहत आहात four K digital news channel. या बातमीचे प्रायोजक आहेत तुलसी ज्वेलर्स, कामोठे येथील आपल्या मनपसंत सोन्याच्या दागिन्यांचे भव्य शोरूम. कामोठे शहर शिवसेना प्रमुख श्री रामदास गोवारी यांच्या घरी गौरी गणपतीचे आगमन झाले होते. अत्यंत सुबक मूर्ती आणि देखावा केला होता. यावेळेस घरात प्रफुल्लित वातावरण होते. गणपतीसाठी वेगवेगळा फराळ बनविण्यात आला होता.
तर आरती बनवा, एक आरतीचं ताट बनवा.
कृपादयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगळमूर्ती ओ श्री मंगळमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगळमूर्ती ओ श्री मंगळमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना. दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
बस झालं.
गणपती मोरया.
शेवटच्या दिवशी गौरी गणपतीला भावभक्तीने निरोप देण्यात आला.
बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. महाराष्ट्राचे आराध्यदैवत गण गणरायाचे आपल्या राज्यभर आगमन झालेले आहे, तसेच आपल्या घरी पण आगमन झालेलं आहे. तर आपल्या इथे कसा उत्साह आहे?
उत्साह आहे. तर
आपण किती वर्षापासून इथे गणपती बसवतात?
खूप वर्ष झाली, म्हणजे वीस एक वर्ष झाली.
वीस एक वर्षापासून गणपतीत आम्ही बसवतो. सालाबादप्रमाणे आम्ही डेकोरेशन दर दरवर्षी असा वेगळा वेगळा करायचा विचार करतो. यावर्षी मी नवीन डेकोरेशन बनवलेलं आहे.
हे खूप छान डेकोरेशन बनवलेलं आहे. हे संकल्पना कोणाची होती आणि कोणी डेकोरेशन बनवलं?
हे सगळ्या भावांची होती आणि आमच्या ताईने सजवलं सगळं, सांगितलं आम्हाला असं असं करा.
अच्छा, हां. गणपतीची मूर्ती पण खूप छान आणि सुबक आहे. ही म्हणजे हीच गणपती कशी आपल्याला आवडली म्हणजे?
हे आमच्या वडिलांनी ठरवली.
अच्छा,
तिन्ही आमचे वडील आहेत, ह्याचे माझे वडील आणि मोठे काका, हे आमच्या वडिलांनी ठरवले.
हां,
छोट्या काकांनी.
छोटे काका गेलते भिंगारीला, तिथून आम्ही मूर्ती आणली.
ठीक आहे.